लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
या निवडणुकीच्या निमित्तानं कुठंतरी आपण एकत्र येऊन कुठंतरी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना आपल्यामध्ये होती. आपली शिवसेनेसोबत युती आहे, शिवसेना महाविकास आघाडीचा घटक असल्यामुळे आपणही आपोआपच आता महाविकास आघाडीचे घटक आहोत. या सगळ्या बाबी जरी असल्या तरी आता आपण हे का करायचं आणि कशा पद्धतीने करायचंय याही बाबतीत कुठंतरी चर्चा, विचार विनिमय होणं गरजेचं होतं आणि मार्गदर्शन होणं महत्त्वाचं गरजेचं होतं. म्हणून आपण हा छोटासा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तसं तर संभाजी ब्रिगेड ही चळवळ फार पूर्वीपासून या सर्व बाबींचा विरोध करते. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून गेल्या अनेक 35 वर्षापासून आम्ही सामाजिक संघटन म्हणून काम करत असताना, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेच्या माध्यमातून काम करत असताना महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा, रूढी, परंपरा जरी असतील त्याच्या विरोधात जाऊन त्या मोडीत काढण्याचं काम करत असतानाच समाजामध्ये ज्या काही घटकांच्या माध्यमातून सातत्यानं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या विष कालवण्याचे प्रकार होत असायचे, या सगळं प्रकाराच्या माध्यमातून समाजाला कुठेतरी एका नैराश्याच्या खाईत लोटलं जायचं आणि म्हणून संभाजी ब्रिगेड सातत्याने या विरोधात लढत राहिलं आणि समाजामध्ये परिवर्तन करत राहिलं. समाजात चिकित्सकपणे अभ्यास करायला लागला तो फक्त आणि फक्त संभाजी ब्रिगेडमुळे.
संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची युती 2 वर्षाआधी झालेली आहे. त्यामुळे नैसर्गिकरित्या महाविकास आघाडीमध्ये संभाजी ब्रिगेडचा सहभाग आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अहमदनगरचे जे काही महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत श्री निलेश लंके यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता मेळावा आज नगर येथे संपन्न झालेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्यांना सक्रिय असा पाठिंबा आम्ही आज जाहीर करत आहोत. आज आपल्या निमित्ताने मी जनतेला आवाहन करू इच्छितो की 2024ची निवडणूक ही केवळ निवडणूक नसून एक आपल्या अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई झालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी अतिशय डोळे उघडून या निवडणुकीकडे बघण्याचे आवाहन मी आपल्या निमित्ताने करत आहोत. आज शेतकरी असतील, युवक असतील, महिला असतील, छोटे उद्योजक असतील, प्रत्येक वर्गामध्ये आज अतिशय असंतोष निर्माण झालेला आहे आणि हाच मताच्या रूपाने आज या स्वातंत्र्य लढ्यामध्ये नागरिकांनी द्यावं असं आवाहन मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करत आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.